नमस्कार मंडळी, तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये आज आपण उपवास स्पेशल मस्त मऊ लुसलुशीत मोकळी सुटसुटीत साबुदाणा खिचडी करतोय. त्यासाठी सुरुवातीला एक वाटी साबुदाणा पातेल्यात घेऊन तो पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. नंतर त्यात बोटाचे एक पेर बुडेल इतपत पाणी घातलं. नंतर झाकण ठेवून रात्रभर साबुदाणा भिजत ठेवला. असा रात्री साबुदाणा भिजत घातला की तो छान फुलतो, भिजतो आणि मोकळा सुटसुटीत सुद्धा होतो. तर बघा, सकाळी तुम्ही साबुदाणा बघू शकता, छान फुलला आहे आणि मऊ सुद्धा झालेला आहे. बोटात घेतल्यानंतर तो छान स्मॅश होत आहे. आता काय करायचं, कढईमध्ये पाऊण वाटी शेंगदाणे मध्यम आचेवर खमंग खरपूस साल निघेपर्यंत भाजून घ्यायचे. तर हे भाजलेले शेंगदाणे आता थंड करण्यास ठेवू, कारण आपल्याला याची भरड करून घ्यायची आहे. त्यानंतर खिचडी जेवढी तिखट हवी तेवढ्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तर इथे मी छान झणझणीत करणार आहे, त्यामुळे बघा अशा उभ्या काप करून मिरच्या कापून घेतल्या, त्यामुळे त्या नुसत्या खिचडी सोबत खायला सुद्धा छान लागतात. तर एक एक करून चाकूच्या मदतीने तुम्ही बारीक कट करून घ्या किंवा अशा उभ्या कापल्या तरी चालतील. तर सर्व मिरच्या या ठिकाणी मी उभ्याच काप करून घेतले आहे. आता खिचडी म्हटल्यावर बटाटा तर आलाच, तर इथे उकडलेला बटाटा घ्या किंवा कच्चा बटाटा घेऊन त्याची साल काढून तो बघा या ठिकाणी मी काप न करता किसणीने असा लांबसर किसून घेत आहे. तर तुम्ही बारीक चिरून घ्या किंवा चौकोनी काप करून घ्या किंवा असा किसणीने किसत असाल तर तो पाण्यात किसून घ्या. तर दोन्ही बटाटे छान किसून घेतले. खिचडी जर लगेच बनवणार असेल तर असं दाखवल्याप्रमाणे पाण्यातून काढून पाणी निथळून तो चाळणीत काढून घ्यायचा. आता सुरुवातीला भाजलेले शेंगदाणे मिक्सरला फिरवून त्यांचा रवाळ असा दाण्याचा कूट करून घ्यायचा. सर्व तयारी झाल्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये उपवासाचं तेल किंवा तूप घालायचं, साधारणपणे 2 छोटे चमचे. त्यानंतर त्यामध्ये उभे काप केलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या, हलक्याशा परतून घेतल्या. मिरच्या छान खमंग परतून झाल्या की त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालायचा आणि साबुदाणा हा मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं चांगला परतवून घ्यायचा. आता इथे मी साबुदाणा घातल्यानंतर थोडंसं मीठ सुद्धा घातलं होतं, त्याने ज्या मिरच्या आणि साबुदाणा आहे त्याला छान मिठाचा फ्लेवर येतो. त्यानंतर यामध्ये आता जो आपण किसलेला बटाटा पाण्यातून निथळून घेतला होता तो असा पसरवून घालायचा. तर बघा असा दाखविल्याप्रमाणे छान पसरवून घ्यायचा. गॅसची फ्लेम ही कमी केली आणि आता झाकण ठेवून हे 10 मिनिटं छान वाफवून घ्यायचं. 10 मिनिटांनंतर झाकण काढून बघा, साबुदाणा आणि जे आपण बटाटे यात घातलेले आहे किसून ते हलकेसे नरम होतात. तर हे चांगलं मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये जो दाण्याचा कूट आपण भरड करून घेतलेली होती तो घालायचा. पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं.
मिनिटभर तरी हे चांगलं परतवून घ्यायचं. तर बघा असं मिक्स करत करतच साबुदाणा सुद्धा छान असा परतला जातो. तर या ठिकाणी साबुदाणा हा पूर्णपणे शिजलेला नाही, त्यासाठी आता या स्टेजला यावर पुन्हा झाकण ठेवायचं आणि 5 ते 7 मिनिटं बारीक गॅसवरच तर हे पुन्हा मी वाफवून घेतलं. तर आता बघा पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तर या ठिकाणी जो बटाट्याचा किस आपण करून घेतलेला होता तो देखील पूर्णपणे शिजलेला आहे. साबुदाणा सुद्धा छान ट्रान्सपरंट झालेला आहे, म्हणजे तो शिजलेला आहे. तर आता इथे सर्वात शेवटी थोडंसं मीठ घातलं, तर तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला. त्याचबरोबर अगदी थोडीशी अर्धा चमचा साखर घातली आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर आवडत असेल तर घाला किंवा स्किपही करू शकता. तर इथे उपवास स्पेशल साबुदाणा खिचडी तयार झाली आहे. रेसिपी आवडली तर एक लाईक करा आणि यापुढील रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.